हिवाळ्यात चहा म्हटलं की कितीही कप चहा येऊ द्या, कुणीही नाही म्हणणार नाही. अगदी गरमागरम फक्कड असा चहा समोर आला की आपोआप आपले हात पुढे होतात चहा घेण्यासाठी. पण भरपूर प्रमाणात चहा पिणं हेही आरोग्यासाठी खूप नुकसानदायक आहे. त्यासाठी आज आपण अगदी आरोग्यदायी असा डिंकाचा चहा बनवणार आहोत. हिवाळा म्हटलं की आपण डिंकाचे लाडू बनवतो, पण आज आपण डिंकाचा चहा बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी आता इथे मी खलबत्ता घेतला आहे आणि त्यामध्ये पाव चमचा डिंक टाकून घ्यायचा आहे. जास्तही डिंक घ्यायचा नाही. इथे मी 1 कपसाठी पाव चमचा डिंकाचा वापर करणार आहे. आणि आता या डिंकाची मस्त अशी पावडर करून घ्यायची. तुम्ही जेवढा चहा वाढवणार असाल तेवढं डिंकाचं प्रमाणही थोडं थोडं वाढवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता डिंक अगदी छान असा पावडर झालेली आहे. हवं तर तुम्ही डिंकाचे खडेही चहामध्ये टाकू शकता. तुम्हाला तर माहितीच आहे, पाण्यात डिंक टाकला की तो लगेच विरघळतो. तर डिंक बारीक करून काढून घेतली मी ती पूड एका डिशमध्ये. त्यानंतर थोडंसं आलं घेतलं आहे. आलंही खलबत्त्यामध्ये अगदी छान असं ठेचून घ्यायचं आहे. ठेचलेल्या आल्याचा जर चहा पिला तर त्या चहाची चव अगदी वेगळीच लागते. तर इथे आता आलंही ठेचून झालं आहे. सुरुवातीला डिंकाची पावडरही करून घेतली. तर एका साईडला आता चहासाठी जे आपण पातेलं वापरतो त्यामध्ये आधी थोडंसं पाणी टाकून पाणी छान गरम करून घ्यायचं आहे. जर चुकून आपल्याकडून हे पातेलं दुसऱ्या पदार्थासाठी वापरलं गेलं असेल तर अशा प्रकारे आधी पाणी गरम करून काढून घ्यायचं आहे आणि मगच त्यामध्ये चहा बनवायचा आहे. यामुळे चहाची जी टेस्ट आहे ती आपल्याला चहासारखीच लागेल. तर इथे आता मी 1 कपसाठी अर्धा कप पाणी टाकून घेतलं आहे आणि आता पाणी छान असं गरम झाल्यावर अर्धा चमचा चहा पावडर टाकून घेतली आहे. चहा पावडर तुम्ही कुठल्या कंपनीची वापरता त्यानुसार कमी जास्त करू शकता. आणि आता 1 चमचा साखर टाकून घेतली आहे. आणि इथे आता आपण बारीक कुटून घेतलेलं आलं टाकून घ्यायचं आहे. आलं टाकून झाल्यावर डिंकाची पावडर टाकून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला खूपही जास्त प्रमाणात डिंकाचा वापर नाही करायचा. तुम्ही म्हणाल डिंक टाकल्यावर चहा फुटतो, तर अजिबात नाही. डिंकाचं जर योग्य प्रमाण तुम्ही चहासाठी वापरलं तर चहा अजिबात फुटत नाही. तर हा चहा आता 1 ते 1.5 मिनिट उकळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता पाऊण कप दूध टाकून घेतलं आहे. लक्षात ठेवा, इथे तापवलेल्या दुधाचाच वापर करायचा आहे, म्हणजे चहा लगेच उकळायला सुरुवात होते. तर दूध टाकून झाल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता फक्त अर्धा ते 1 मिनिट आपण हा चहा उकळून घ्यायचा आहे. खूपही जास्त प्रमाणात उकळवायचा चहा असं काही नाही. जास्त चहा उकळवला की त्याची चव कडवट होते. तर इथे आता हाय टू मीडियम फ्लेमवर हा चहा मी अर्धा ते 1 मिनिट मस्त असा उकळून घेतला आहे. मध्ये मध्ये तुम्ही चमच्याने चहा मिक्स करत राहायचा आहे.
तर इथे आता तुम्ही बघू शकतात अर्धा ते 1 मिनिट चहा मस्त उकळलेला आहे आणि भरपूर असा घट्टसर झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करते. चला तर आता मस्त अशा गरमागरम चहाची टेस्ट घेऊया. तर इथे तयार चहा मी आता गाळणीने गाळून घेतला आहे. तुम्ही या हिवाळ्यामध्ये अशा प्रकारे डिंकाचा चहा करून बघा एकदा, बघा तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि तुम्ही नेहमी रोजचा जो चहा पिता तर त्यासाठी असाच तुम्ही डिंकाचा वापर करून चहा बनवाल. बऱ्याच मैत्रिणींची हा video बघून लगेच इच्छा होईल की चला डिंकाचा चहा कसा लागतो करून बघूया. तर एकदा नक्की ट्राय करा. आणि आजचा video जर तुम्हाला आवडला असेल एक लाईक करून तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका.